रिलॅक्स. परत खाली जा. Relax, relax, relax. बस. पाच होता. नमस्ते.
नमस्ते.
बरं, नाव काय आपलं?
नीलम मुसळे.
हां, आणि कुठून आले नेमकं?
अं, देवळाली कॅम्प.
नेमकं काय त्रास होतो तुम्हाला, म्हणजे कधीपासून काय काय त्रास होतो तुम्हाला?
मला पंधरा ते वीस दिवसापासून कंबर खूप दुखत होतं आणि एका पायाची पूर्ण शीर फ- खालीपर्यंत दुखत होतं जास्त उभं राहिलं तर.
हां, ओके.
आणि नंतर नंतर तर मला चालता पण येत नव्हतं आणि वाक वाकूनच चालायची ऑलमोस्ट.
हां,
मग मी भरपूर गोळ्या घेतल्या, पण मला त्याच्याने अजिबात फरक नाही पडला. मग अ, तुमचा मला कॉन्टॅक्ट मिळाला, मग आम्ही इथे आलो.
इथे आले. आता एका दिवसात किती फरक जाणवला तुम्हाला?
मला भरपूर फरक जाणवला की मी चालू पण शकते आणि अर्धा ते पाऊण तास मी कंटिन्यू उभी पण राहू शकते.
हां, ओके.
म्हणजे कळ वगैरे काहीच नाही लागत त्यांना, कंबर दुखतं इतकं.
एका दिवसात बराच फरक पडला.
हो, भर भरपूर फरक पडला.
ठीक. आता झालं काय होतं, तुमचा जो स्पायनल कॉर्ड आहे, तुम्ही कधी पडले वगैरे झटका बसला, तो मणका जो असतो वरून खाली सरकला, त्याची ती गादी असते ती हळूहळू बाहेर आली होती, तेव्हा ब्लड सर्क्युलेशन बाहेर होत नव्हतं. पण हेच तुम्ही दुसऱ्या डॉक्टरकडे वळले, ॲलोपॅथीमध्ये वळले व फिजिओथेरपीमध्ये वळले दुसरी प्रोसेसमध्ये. त्याच्यात काय होतं, ॲलोपॅथी डॉक्टर गेले, पहिली प्रोसेस असते एक्सरा काढला जातो पहिल्यांदाच सुरू, त्याचे काही ब्लड, काही डॉक्टर काय होतं, स्पेशली डॉक्टर गेले तर तो ब्लड टेस्ट करणार, त्याच्यानंतर मेडिसिन देणार, एक्सरे करणार.
हो.
आता ते ती साखळी असते.
प्रोसेस.
आता जर तुम्ही एका ब्लड डॉक्टर गेले, बोन स्पेशलिस्टकडे गेले, तर ते तुम्हाला एक्सरा काढायला लावणार. एक्सरेवाल्याकडे गेले तर तुम्हाला कमीत कमी पाचशे ते हजार रुपयापर्यंत एक्सरा जातो.
हो.
आणि त्याच्यात त्याच्यात परत ते चाळीस टक्के ते कमिशन त्याचं. दुसरं मेडिसिनवाल्याकडे गेले म्हणजे डॉक्टरनी परत मेडिसिन लिहून दिला, तर मेडिसिनवाले परत तीस चाळीस टक्के ते. त्याच्यानंतर परत लॅबवाले गेले, लॅबवाले पण परत ते तीस चाळीस टक्के ते. असे तुमचे चाळीस तीस ते चाळीस टक्के करत करत तुमचे पहिल्याच दिवशी तुम्हाला किती खर्च येतो. त्याच्यामध्ये तुमचा आजार बाजूलाच राहतो, खर्च दापट होतो. ठीक आहे, एवढा खर्च करून पण रिझल्ट भेटतो का?
नाही.
नाही भेटत. हे सगळ्यांचे ह्याच कंप्लेंट आहे. तेच आपल्याकडे तुम्ही आले, माझ्याकडे तुम्हाला ब्लड टेस्ट लागणार नाही, तर मेडिसिन लागणार नाही, एक्सरा लागणार नाही, का एम आर I लागणार नाही. पहिलेच काय ते तुम्हाला पहिल्या दिवशी सांगून मोकळं होतं. खरं आहे का नाही?
हो.
हेच तुम्ही बाहेर गेले, आता तुम्ही काल आले, तुमची कोणत्या ठिकाणी गादी सरकली, कोणत्या ठिकाणी गॅप पडला, हे सगळे एका दाबल्यानंतर सगळं समजतं की नाही?
कळालं. हो.
हेच बाहेर गेले तुम्हाला कोणी एवढं सहज सांगत नाही आणि सगळ्यांना मुबलक फी येतोय, दोनशे रुपये फक्त, खरं खोटं?
हो. हो. हो.
हे तुम्ही बाहेर गेले की माझा दहा वर्षाचा एक्सपिरियन्स असणाऱ्या डॉक्टरनी एवढं कमी खर्चात ट्रीटमेंट करून द्यावं, कोणीही करून देणार. आता हे मी ठीक आहे सेवा म्हणून करतो, नाही तर बाकीचे अजिबात नाही. गरिबांसाठी करायला. आता बाकीचे जे पेशंट आले, एम आर I आणलं तर बाजूला ठेवतो. एम आर आयमध्ये काय, एम आर I न बघता सांगा असं. ते पण बरेच पोस्ट पेशंट असतात, त्यांचं मग फॉल्ट चेक करून सांगतो.
गॅरंटेड असेल तर मी त्यांना सांगितलं जातं की चुकीचं झाला एम आर आय काढा, पैसे मी भरेल, एवढे मी गॅरंटी छाती ठोकून सांगतो. पण तरी पेशंटची काय मानसिकता आहे की मला पेन किलर्स खायचं, स्टेरॉइड्स खायचं, त्याच्याने काय होतं, शरीराचं अजून नुकसान होतं, खरं का?
हो.
आणि त्याच्याने काय होतं, हाडं कमकुवत होतं ना, आजार हा परमनंटली होत असतो. पण ह्या गोष्टी जर तुम्ही जर लक्ष ठेवल्या तर तुम्हाला आयुष्यभर, आता तुम्ही माझ्याकडे प्रोसेस केली पण माझ्या नियमात राहिली तर मरेपर्यंत त्रास होणार नाही, माझी गॅरंटी. पण नियम तोडला की परत त्रास होणार नाही, तुम्ही पुढे जा, या गोष्टी लक्षात ठेवा. धन्यवाद. हात खाली घ्या. रिलॅक्स. इकडे मान करू. रिलॅक्स. कसे झोपा माझ्याकडे. रिलॅक्स. पाय इकडे, डोकं इकडे. रिलॅक्स. पाय इकडे, डोकं स्ट्रेट झोपा. सरळ झोपायचं. पाय इकडे, डोकं इकडे. दोन्ही हात असे शोल्डरवरती ठेवा. उठून बसायचं. पाय सरळ, उठून बसायचं. ठीक आहे. हां, पाय सरळ दोन्ही दोन्ही हात छातीवरती ठेवा. खाली थोडं सरळ. बस, छातीवरती. रिलॅक्स. जा खाली, जा खाली. रिलॅक्स. परत खाली जा. रिलॅक्स, रिलॅक्स, रिलॅक्स. बस. पाच.